सध्या महाराष्ट्रातला शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे एकतर सोयाबीन उत्पादकांचं पार वाटोळ झालेलं आहे अर्थात त्याला जबाबदार हे केवळ आणि केवळ सरकारचं धोरण राहिलेलं आहे जर केंद्र सरकारनं पामतेलावरच्या आयातीवरचा कर कमी केला नसता तर शेतकऱ्याला आपला सोयाबीन हमी भावापेक्षा किमान हजार बाराशे रुपये कमी दरानं विकावा लागला नसता म्हणजे आज हा जो तोटा झालेला आहे शेतकऱ्याचा त्याला केंद्र सरकारचं धोरण जबाबदार आहे गाजावाजा करून सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू केली परंतु नोंद केलेल्या सगळ्या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी झाली नाही पंधरा पंधरा दिवस शेतकऱ्यांना रांगेत उभं राहावं लागलं मात्र व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचा सात बारा गोळा करून चाकी गा ट्रकमधनं सोयाबीन आणला त्याची खरेदी मात्र लगेच झाली नोंदणी केलेले शेतकरी तसेच वंचित राहिले कधी बारदार नाही कधी कर्मचारी नाहीत कधी साठवायला जागा नाही अशी वेगवेगळी कारणं सांगून शेतकऱ्यांचा माल कमीत कमी कसा खरेदी होईल हे बघितलं आणि केंद्र सरकारनं दिलेली तारीख संपल्यानंतर सोयाबीन खरेदी थांबली हे कमी होतं म्हणून की काय नापेडनं ना खरेदी केलेला सोयाबीन विक्रीसाठी का काढला आणि सोयाबीनचे भाव अजून बाजारामध्ये पडले म्हणजे सोयाबीन उत्पादकांची अवस्था ही आई जेवायला घालत नाही बाब भीक मागून देत नाही अशा प्रकारची अवस्था झाली कापसाची अवस्था तीच यातून डाळ आयात केल्यामुळं आज हरभऱ्याचं काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर पडलेला आहे हरभरा खरेदी केंद्र सुरू केलेलं नाहीत तुरीची अवस्था तीच आहे आणि मग ज्या नगदी पिकावर शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण अवलंबून असत ते अर्थकारण पूर्णपणे कोलमोडून पडलेलं आहे उत्पादन खर्च मात्र वाढत चाललेला आहे रासायनिक खताच्या किमती सातत्यानं वाढत चाललेल्या आहेत एका बाजूला आमच्या देशाचे पंतप्रधान सांगतात की जगभरामध्ये रासायनिक खताच्या किमती जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी किमती कमी आमच्या देशामध्ये आहेत पण हे सांगताना जाणीवपूर्वक ते हे टाळतात की रासायनिक खतावरची सबसिडी सरकारनं किती कमी केली खतावरची सबसिडी सातत्यानं कमी केल्यामुळं खताच्या किमती वाढत चाललेल्या आहेत उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे आणि मग अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कस आणि निर्लज्जासारखं सरका, केंद्र सरकार संसदेमध्ये सांगत आहे गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न हे साठ टक्क्यांनी वाढलेलं आहे कागद आणि पेन घेऊन सांगावं गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्च किती वाढला आणि शेतकऱ्याचं शेत शेतकऱ्याच्या शेतीमालाचा शेती भाव किती वाढला हे एकदा सांगावं आणि मग शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं का नाही हे सांगता येईल शेतकऱ्याला वेगळ्या जातीमध्ये वेगळ्या धर्मामध्ये भांडत ठेवायचं झुंजत ठेवायचं आणि रक्त सांडल्यानंतर त्या रक्तानं मागलेल्या हाताने राजकारण करायचं हेच धंदे आजपर्यंत यांनी केले दुसरे काही नाही शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी पहिल्यांदा महाविकास आघाडीनं विधानसभेच्या तोंडावर घोषणा केली की आम्ही तीन लाखापर्यंतची कर्ज माफ करू मग महायुती मागं कसं राहील महायुतीनं जाहीर केलं आम्ही सरासात बाराच कोरा करू आता सात बारा कोरा करणार म्हटल्यानंतर शेतकऱ्यांनी भाबडेपणानं यांच्यावर विश्वास ठेवला किमान आपण कर्जातून तरी मुक्त होऊ महाराष्ट्रा देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत दररोज आठ शेतकरी आत्महत्या करत आहेत याची लाज खर तर सरकारला वाटली पाहिजे आणि असं असताना शेतकऱ्याची चेष्टा केल्यासारखं चार दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री दादा पवार हे कोल्हापूरला आले आणि त्यांनी सांगितले की एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरावेत कर्ज काही माफ होणार नाही दादा गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहेत त्यांना राज्याच्या आर्थिक परिस्थितीबद्दल खडाणखडा माहिती आहे मागच्या एकनाथ शिंदे सरकारमध्ये सुद्धा ते अर्थमंत्री होते मग त्यांना राज्याची आर्थिक स्थिती माहिती नव्हती का मग ही स्थिती माहिती असताना अजित दादा पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल या तिन्ही पक्षाच्या या महायुती आघाडीनं आमचं सरकार पुन्हा सत्तेवर आल्यावर शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी का दिलं या प्रश्नाचं त्यांना उत्तर द्यावं लागेल एवढ्यावरती थांबले नाहीत तर ते त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असंही आश्वासन दिलेलं होतं की केंद्र जो सरकार जो हमीभाव जाहीर करेल त्याच्यावर वीस टक्के आम्ही अनुदान देऊ वीस टक्के अनुदान राहिलं बाजूला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सरकारनं जाहीर केला हमीभाव सुद्धा मिळायला तयार नाही हमीभावापेक्षा कमी किमतीनं आज शेतकऱ्याला आपला माल विकावा लागतो नैसर्गिक आपत्ती तर शेतकऱ्याच्या पाचवीला पोचलेली आहे आणि त्यासाठी शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी म्हणून आम्ही किती काम करतो हे दाखवायला गाजावाजा करून एक रुपयाला पीक विम्याची घोषणा केली पण शेतकऱ्याच्या पदरात काय पडलं रब्बी हंगाम संपला पण अजून खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्याला संरक्षित रक्कम अजून मिळालेली नाही विम्याची रक्कम मिळालेली नाही कंपन्यांना विचारलं तर कंपन्या सांगतात की सरकारनं सरकारच्या हिश्श्याचे पैसे भरलेले नाहीत आणि म्हणून आम्ही देऊ शकत नाही कृषी मंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं एकतीस मार्चच्या आत आम्ही पैसे जमा करू आज एक तारीख आहे अजून पैसे जमा झाले नाहीत येत्या पंधरा दिवसामध्ये जर का हे विम्याचे पैसे मिळाले नाहीत तर स्वाभिमानी शेतकरी संघटना मुंबईमध्ये असणाऱ्या या विमा कंपन्यांच्या ऑफिसमध्ये घुसल्याशिवाय सोडणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवावं आता ह्या ह्याशिवाय आम्हाला पर्यायच राहिलेला नाही दुसऱ्या बाजूला सरकारनं जाहीर केलेलं आहे कर्जमाफी आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केल्याशिवाय आम्ही त्यांच्या मानगुटीवरून उठणार नाही कारण त्या बदल्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची मतं घेतलेली आहेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास पावणे दोन कोटीच्या आसपास खातेदार शेतकरी आहेत त्यातल्या यांनी लावलेले वेगवेगळे निकष वेगवेगळे नियम लावून जे खातेदार शेतकरी राहतात त्यांना पी एम किसान योजनेतून वर्षाला सहा हजार रुपये मिळतात अशा शेतकऱ्यांची संख्या आहे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार म्हणजे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार वेगवेगळ्या निकषातून राहिलेले शेतकरी आहेत जे इन्कम टॅक्स रिटर्न्स भरत नाहीत ज्यांच्याकडं अवजार वगळता चारचाकी वाहन नाहीत असे असणारे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार जे शेतकरी आहेत त्यापैकी केवळ पंचेचाळीस लाख शेहेचाळीस हजार इतके शेतकरी पीक कर्ज उचलतात म्हणजे बाकीच्यांना एकतर बँका कर्ज नाकारतात किंवा आधीच्या थकबाकीमुळं त्यांना कर्ज मिळत नाही अशी अवस्था आहे आणि या पंचेचाळीस लाख शेहेचाळीस हजार खातेदार कर्जदार खातेदारापैकी तब्बल तेवीस लाख शेतकरी हे आता ह्या क्षणाला थकबाकीदार आहेत त्यांना बँकांनी वसुलीसाठी नोटीस काढलेली आहे म्हणजे एकूण अगदी पी एम किसान अनुदान घेणारे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या तुलनेनं केवळ पंचेचाळीस लाख म्हणजे निम्म्यापेक्षाही कमी शेतकरी कर्ज काढतात किंवा काढायची त्यांची परिस्थिती आहे त्यातले निम्म्यापेक्षा जास्त लोक जर का थकबाकीदार असेल तर एकूणच राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आजची आज अवस्था काय आहे हे ये लक्षात येत आणि दुहेरी नुकसान केलेलं या लोकांनी एक तर यामुळं राज्यातल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँका अडचणीत आलेल्या आहेत राष्ट्रीयकृत बँका अडचणीत आलेल्या आहेत कारण त्यांची वस्तू शेतकरी कर्ज माफ होणार म्हणून भरला नाही आणि आता कर्ज माफ झालं नाही म्हणून एका बाजूला जप्तीच्या नोटिसा आणि दुसऱ्या बाजूला वेळेमध्ये कर्ज परत न केल्यामुळं जे व्याज सवलत मग डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत असेल किंवा केंद्र सरकारची व्याज सवलत असेल सहा ते सात टक्के व्याज सवलत जी मिळते म्हणजे जवळपास तीन लाखापर्यंतच्या कर्जाला शून्य टक्के व्याजाचा जो लाभ होतो तो लाभ तर नाहीच ते सहा टक्के व्याज मोकांड्यावर बसलं थकबाकीदाराचा शिक्का कपाळावर बसला नवीन वर्षाचा आता पेरणीसाठी कर्ज उपलब्ध होणार नाही अशी राज्यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी राहिलेली आहे कोंडी करून ठेवलेली आहे हे आम्ही मुकाट्यानं सहन करणार नाही येत्या आठवड्याच्या आज सरकारनं आपली भूमिका जाहीर करावी अन्यथा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातला मंत्रिमंडळात असणारे या तीन पक्षाचे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना भागामध्ये फिरून देणार नाही वसुली तर होऊन देणारच नाही शेतकऱ्यांना मी सरळ सांगतो वसुलीला येणाऱ्याला तुडवून काढा पण कारण या ही जबाबदारी कर्जाची कुणाची आहे तर ती सरकारची आहे सरकारनं जाहीर केलेलं आहे की आम्ही शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार आहोत सात बारा कोरणार कोरा करणार आहोत पण ज्या सरकारमध्ये आज मंत्री मिरवतात पैसे नाही म्हणतात पण आजी दादा पवार कोल्हापूरला आले आणि विमानतळावरून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यायला त्यांना फक्त सोळा मिनटं लागली आणि त्या काळामध्ये त्यांच्या त्यांना दिलेल्या गाडीचा एसी बंद पडला म्हणून रस्त्यावर उभारूनच प्रोटोकॉल बाजूला ठेवा पहिला नवीन गाडी खरेदी करा अशा प्रकारचा आदेश देतात त्यावेळी यांच्याकडं पैसा आहे राज्यातल्या अनेक खर्चिक प्रकल्पासाठी खरं यांच्याकडं पैसा आहे पण शेतकऱ्यांना द्यायला यांच्याकडे पैसा नसेल तर आता शेतकरी पायातलं हातात घेतल्याशिवाय राहणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवावं एवढाच इशारा मी या निमित्तानं त्यांना देतो तेच मी सांगितलं की या विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांचा विमा येत्या पंधरा दिवसामध्ये दिलेला नाही कारण कृषी मंत्र्याने सांगितलं की एकतीस मार्चात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील येत्या पंधरा दिवसामध्ये जर का शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा जमा झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना विमा कंपन्यांच्या मुंबईच्या कार्यालयात घुसणार आहे आजपर्यंतचा आज स्वाभिमानीचा इतिहास असा आहे की आम्ही एखादा